नमस्कार मी पंजाब डक चार तारखेला विदर्भ मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे मग ठिकठिकाणी थीक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण का कसा असतं सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो पाऊस पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा था। चार तारखेपासून तुम्ही काय करता मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवना करून घ्या मुग काढायचे तर मुग काढून घ्या उडीत काढायला तर उडीत करून घ्या उसाला खट टाकायचे टाकून घ्या कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार ती त्याच्यानंतर देऊ पण त्या अगोदर आता हे दोन आणि तीन मध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज म्हणजे दोन आणि तीन आज तुमच्या भागामध्ये मा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज ने दिवस तुमच्या इकडे सरी उसरी येतील म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा तुमच्या इकडे मात्र तीन चार तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे चार तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आता आपण उत्तर महाराष्ट्राकडे बघू आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज, आज तुमच्याकडे दोन सप्टेंबर आज तुमच्याकडे कडकून पडणार आहे पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या इकडं चार तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा नाशिक नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं पाऊस कमी पडलेला होता पण हे चार पाच सहाचा पाऊस कोपरगाव त्या भागात शिर्डी भागात राहता त्या भागात चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि वडे नाले आणि तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे तळ्याला देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा तर हा झाला उत्तर महाराष्ट्राचा मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही पालघर पासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडे तिकडे जास्त पाऊस पडणार आहे मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही फक्त सरीवर सरी येते मात्र चार पाच सहाच्या दरम्यान म्हणजे पाच आणि सहा तारखेला मात्र मुंबईला देखील एक पाऊस थोडा जास्त पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने अंदाज लक्ष घेतला